नमस्कार मित्रांनो, मी सुदर्शन कदम स्वागत करत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे कोकणचा व्लॉगर दर्शा. मित्रांनो, आताच काही वेळापूर्वी एक साप रेस्क्यू केला आहे. ऑन ड्युटी आहे कामावर आणि सरांचा फोन आला की साप निघाला आहे घराजवळ, जो जाळ्यात अडकला आहे. धामण आहे, बिनविषारी. आता व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेलच. त्याला अगदी 10 मिनिटात रेस्क्यू केला. आता त्याला रिलीज करतो, बघा.
काय आहे इथं सोनू? ते गोल गोल फिरल्यावर सगळं ते गुंडाळलेलं.
अडकला तो.
पण तुमचं ही झाडं नसतील तरी ते लावूनच ठेवा, म्हणजे असं काहीतरी अडकायला बरं.
ताकद आहे त्याच्यात.
पूर्ण जाळं हे झालं.
ते खाली नुसतं ठेवलेलंच आहे.
धामण अडकतो, धामण कुठचे दोन सगळे साप अडकतात झाड.
हा.
ते अडकले की अजून झटपटतात ना बाहेर नाही, मग ते अजून अडकतात.
हा, मग आणि अडकतं.
2 मिनिटं थांब.
काहीतरी खाल्लं वाटतं ना त्याने.
नाही, काय नाही खाल्लं.
कुठे पकडलं?
जरा शांत झालं पाहिजे, जरा अग्रेसिव्ह झाला. अग्रेसिव्ह झाला. नाही, Rat Snake आहे.
नाग आहे.
हो. हा,
मॅडम जवळ पण येत नाही.
जरासा राहिला आहे त्याला ना. जाळ्या आहेत.
जाळी आहे ना.
तोंड राहिलंय.
जरासा जरासा जरा जरा जरा.
तुला पाहिजे काय ग? स्कूलला उद्या घेऊन जा दिवाळी.
आज सकाळी तुमच्याकडे पाणी आलं काय वर?
होय, भरपूर.
आमच्याकडे पण आलं पाणी. गार्ड मामाने मी सांगितलं नळ बंद करा, बंद करायला चालू केला.
त्याने चालू केला.
वर पाणी आलं का?
हॅलो,
तोंड बारीक आहे त्याचं, नाही?
आणि लवकर नेहमी येतं ना
बघितलं का?
ते डबल
हो, पकडतोय तो. चाललंय काम. होय होय, चाललंय चाललंय. होय होय, तेच आहे ते बिरड मागे होतं ते धामण केवढा तरी मोठा आहे.
नाही
ठीक आहे ठीक आहे, चलो करतो, थांब 2 मिनिट.
आहे, 4 फूट आहे.
होय, 4 4.5 4.5 असणार. तोच आहे तो, बरेच दिवस फिरणार आहे.
असं असं.
चला सोडूया त्याला. विचारा.
दोरी पाहिजे बांधायला? दोरी द्या जरा त्यांना.
अच्छा वा, गार्डला माहीतच नाही.
ते गार्डन मामा मोबाईलमध्ये असतात ऑनलाईन.
पुढे युट्यूबवर जाणार आहे.
अरे बाबा माझ्या, हो हो हो, Sarpmitra आलाय. अरे थांब ना, शूटिंग करून दे साहेबांना. झालं शूटिंग सर? हा.
Thank you. आत बसली आहे शांत, घाबरली आहे ॲक्च्युली ती. तिला सोडूया. आजूबाजूला पूर्ण बघा जंगल एरिया आहे, वस्ती नाही इथे. तर तुम्हाला पूर्ण दाखवतो. हे बघा, थोडीशी रागवली होती, पूर्ण बॅगमध्ये जाते, पण आता शांत झाली आहे बऱ्यापैकी. हा तर मित्र, त्यांना जाऊ दे आता. तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा.